नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बराच वेळा आहे ना, मनुष्य म्हणजे काही अशा संकटांमध्ये सापडतो, काहीतरी समस्या त्याच्या घरात उद्भवतात आणि मग आपल्याला देव आठवायला लागतो. अशा काही समस्या आपल्या घरात निर्माण झाल्या किंवा आपल्यावर काहीतरी संकट आलं की मग आपल्याला देव आठवतो आणि मग आपण आता चला कुठल्या तरी देवाची आपण आता सेवा सुरू करूया आणि मग आपण स्वामींची सेवा सुरू करतो. स्वामींची सेवा जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा साधारण काही दिवसांनी आपल्याला असं लक्षात यायला लागतं की आपल्या घरातल्या ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहे त्या अजून जास्त वाढलेल्या आहे. म्हणजे घरात विनाकारण आपल्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तींशी विनाकारण भांडणं होत आहे, वादविवाद होत आहे, कटकटी होत आहेत आणि गैरसमज जास्त वाढले जात आहे. व्यवसायात कुठेतरी आपली म्हणजे काही अडथळे येत आहेत. व्यवसायामध्ये सुद्धा कुठलेही काम असो त्याच्यात आपल्याला जास्त अडथळे निर्माण होत आहेत, समस्या काही केल्या सुटतच नाही. तर मग त्या माणसाच्या मनात हाच विचार येतो की मी तर स्वामी सेवा सुरू केलेली आहे आणि स्वामी सेवा सुरू केल्यावर माझे हे जे काही प्रॉब्लेम आहे ते तर मिटायला पाहिजे, परंतु अजून उलट जास्त जास्त प्रमाणात माझ्या घरात समस्या या वाढतच चालल्या आहे. आणि असं म्हणून मग तो माणूस आहे ना, कुठंतरी ती व्यक्ती म्हणजे गोंधळते, तिला खरंच म्हणजे कन्फ्यूज होतं तिचं माइंड की आता आपण एवढी सेवा करूनही जर आपल्या समस्या वाढतच चालल्या तर नक्कीच आपल्या सेवेत काहीतरी चुकतंय किंवा आपल्याला ही सेवा लागू पडत नाहीये. आणि असं म्हणून ती व्यक्ती उलट ती जी काही स्वामी सेवा करत असते ती स्वामी सेवा तिथेच ती थांबवते आणि तिथेच त्या व्यक्तीचा जो काही निर्णय आहे तो निर्णय साफ चुकतो, कारण की त्या व्यक्तीने अशी पूजा थांबवायला नाही पाहिजे. खरं तर काय होतं, आपण जेव्हा उपासना सुरू करतो तेव्हा उपासना सुरू केल्यावर आपल्या आतमध्ये शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा वर्षानुवर्षे साठलेली असते ती नकारात्मक ऊर्जा म्हणजे अस्वस्थ व्हायला लागते, तिला बाहेर पडायचं असतं, परंतु ती इतक्या सहजासहजी आपल्या शरीरातून बाहेर पडत नाही. आता आपण जी काही आध्यात्मिक साधना करतो, जे काही मंत्र उपासना करतो, जे काही जप तप किंवा पारायण करतो, तर या आध्यात्मिक साधनेमध्ये खूप म्हणजे अतिशय ताकद आहे आणि त्या आध्यात्मिक साधनेच्या ताकदीमुळे, त्याच्यामध्ये पावर असल्यामुळे आपल्यामधली जी काही नकारात्मक शक्ती आहे ना, ती नकारात्मक शक्ती हळूहळू आपल्या शरीरातून बाहेर पडायला बघते, परंतु ती सहजासहजी आपलं शरीर सोडत नाही, कारण की तिने म्हणजे वर्षानुवर्षे आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर घट्ट पकड धरून बसलेली असते ती. त्याच्यामुळे आध्यात्मिक ताकदीमुळे तिला कुठेतरी ती अस्वस्थ होत असते आणि तिला त्या शरीरातून बाहेर तर पडायचं असतंच, परंतु बाहेर पडताना ही नकारात्मक शक्ती आपल्याला खूप प्रतिकार करते आणि खूप त्रास देते आणि त्याच्यामुळेच आपल्या घरामध्ये अजून जास्त प्रमाणात भांडणं व्हायला लागतात, कलह व्हायला लागतात, वादविवाद व्हायला लागतात, आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात.
परंतु इथेच आपल्याला अतिशय सावध राहायचं आहे. आपलं जे काही धैर्य आहे ते धैर्य सोडायचं नाही आहे. आता आपल्यावर कितीही समस्यांचा डोंगर जरी कोसळला असेल तरी अशा वेळेस आपल्याला आपली जी काही उपासना आहे ती तर सोडायची नाहीच नाही आहे. उलट ती उपासना आपल्याला अजून दुप्पट वेगाने वाढवायची आहे, अजून जास्त करायची आहे. जेवढी जास्त आपण उपासना करू तेवढी आपली आपल्यामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असते ती नकारात्मक शक्ती वेगाने बाहेर पडते आणि एकदा की ती नकारात्मक शक्ती आपल्यामधून, आपल्या शरीरामधून आणि आपल्या कुटुंबामधून जर बाहेर निघून गेली की मग पुढे आपल्याला प्रकाशाचा एक झोत नक्कीच दिसतो. याच्याने काय होतं, आपण जेवढं नामस्मरण वाढवतो तेवढं मग आपला जो काही पुण्यसंचय आहे तो पुण्यसंचय वाढू लागतो आणि आपण जे काही पुण्य जमा केलेलं आहे ते नक्कीच आपल्याला संकटाच्या काळी मदतीला येतं, तेच पुण्य आपलं ढाल बनतं. आणि म्हणूनच तुमच्यावर भलेही उपासना काळात कितीही संकट येवो त्यावेळेस तुम्हाला ती उपासना बिलकुल थांबवायची नाही आहे. उलट तुम्हाला जास्तीत जास्त उपासना वाढवायची आहे, जेणेकरून तुमच्या ज्या काही समस्या आहे या समस्या हळूहळू पूर्णपणे नाहीशा होतील. तर म्हणूनच आपले गुरुदेव दत्त महाराज हे म्हणत असतात की एकदा की तुम्ही माझ्या छाया छायेखाली आले आले की तुम्हाला कसलीच भीती नाही. अध्यात्माचा मार्ग भलेही काटेरी असला तरी त्याच्यावरतून चालताना सुद्धा तुम्हाला पुढे नक्कीच फुलांचा सडा हा दिसणारच आहे. त्यामुळे अध्यात्मातली जी काही उपासना आहे, जे काही पारायण, स्तोत्र, मंत्र आहे ते तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त वाढवता येतील तेवढे जास्तीत जास्त वाढवा. तुम्ही आधीच मनाची तयारी करूनच ठेवा की मी जर अध्यात्म सुरू केलं, उपासना सुरू केले तर कदाचित माझ्या आयुष्यात अजून काही समस्या जास्त वाढणारच आहे. परंतु तुम्हाला त्या समस्यांना तोंड द्यायचं आहे, तुम्हाला धैर्यवान राहायचं आहे. हळूहळू काही दिवसांनी तुमच्या या समस्या सगळ्या मिटलेल्या असतील आणि तुमचं पुढचं आयुष्य नक्कीच तुमच्या या नामस्मरणामुळे आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी सुखर बनवलेलं असेल. आणि म्हणूनच अशा प्रकारे तुम्ही जेव्हा उपासना करतात त्यामुळे तुम्हाला हे अडथळे येत असतात, परंतु या अडथळ्यांवर सुद्धा तुम्हाला तुम्हाला मात करायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या काही स्वामी सेवेविषयी प्रश्न असतील, तसेच तुमच्या आर्थिक, आरोग्याचे, शैक्षणिक काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.